ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Panvel विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा कामोठे मंडळ अध्यक्ष विकास नारायण घरत यांच्या नेतृत्वाखाली आज कामोठेतील वाढत्या पाणी टंचाई विरोधात जल विभाग कार्यालयासमोर भव्य आंदोलन झाले. भाजपा नगरसेवक, पदाधिकारी, महिला व युवा मोर्चा तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनात प्रशासनाला ठाम इशारा देण्यात आला. संपूर्ण कामोठ्याला पाणी मिळाल्याशिवाय कार्यालय सोडणार नाही, अन्यथा कार्यालयाला टाळे लावू. या निर्णायक भूमिकेमुळे सिडको प्रशासन लेखी आश्वासन दिले की उद्यापासून कामोठ्यात नियमितपणे पाणीपुरवठा सुरू केला जाईल. विकास घरत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन कामोठेकरांच्या हक्काच्या पाण्यासाठीचा खरा विजय ठरला आहे.
पाण्याची टंचाई भासत होती, म्हणून भारतीय जनता पार्टी आणि आमचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि सहकारी आणि येथे स्थानिक नागरिक, म्हणजे बरेच जण जॉब सोडून, आपले मेडिकल सोडून, दुकानं बंद करून या आंदोलनात आज सहभागी झालं होतं. आणि या आंदोलनाचा एकच उद्देश होता, टेक्निकली काही बाबी सोडून तुमच्या पद्धतीत आज कामोठकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न पाणी हा योग्य पद्धतीत सुरळीत व्हायला पाहिजे. यासाठी तारे साहेब असतील, आपले गायकवाड साहेब असतील, आज स्वतः येऊन या आमच्या प्रश्नाचा उत्तर दिलेला आहे, तर त्याही पुढचा प्रश्न उत्तर हा वाचून दाखवावा.
मी प्रशांत सहारे, सहाय्यक कार्यकारी अभियंता, पाणी पुरवठा, कामोठे. माझ्यासोबत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गायकवाड साहेब पण आहेत. त्यांच्या वतीने आम्ही सिडकोच्या वतीने यांनी जे पत्र दिलं होतं त्याला उत्तर दिलं आहे आणि ते मी तुमच्या सगळ्यांसमोर वाचून दाखवतो. प्रति मान्य विकास नारायण घरत, अध्यक्ष, कामोठे शहर मंडळ, भारतीय जनता पार्टी, दिनांक 10/6चे पत्र. कामोठे शहरात पाणीपुरवठा <clears throat> सुरळीत करण्याबाबतचं पत्र होतं. याला आम्ही उत्तर दिलेलं आहे. वरील संदर्भीय पत्रांमुळे आपणास कळवण्यात येते की दिनांक 7/10 ते 9/10पर्यंत MIDC Patalganga या स्रोतातून पाणीपुरवठा खंडित झाल्यामुळे कामोठा येथील पाणीपुरवठा वितरण व्यवस्था विस्कळीत झाल्यामुळे कामोठा येथील बऱ्याच सोसायट्यांना पाणीपुरवठा सुरळीत होऊ शकला नाही. त्यामुळे काही सोसायट्यांना सिडकोकडून <clears throat> टँकरद्वारे पाणी पुरवण्यात आले होते आणि काही सोसायट्यांना पाणीपुरवठा होऊ शकला नाही. दिनांक 10/10/2025 पासून MIDC स्रोतातून पाणीपुरवठा सुरळीत झाल्यामुळे तसेच नवी मुंबई महानगरपालिकाकडनं 38 ते 39 MLD पाणी आल्यामुळे पाण्यामध्ये सुधारणा झाली आहे आणि आता जवळपास सगळ्या भागामध्ये पाणी जायला सुरुवात झाली आहे. तसेच सिडकोने नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडे एक अर्ज केला आहे की पाण्याची अतिरिक्त पाणी 15 MLD वाढवून देण्यासाठी आणि त्यांनी ओरली मान्य पण केलं आहे. तरी <clears throat> या पत्राद्वारे आम्ही यांना आश्वस्त करतो की तरी या पत्राद्वारे <clears throat> आपणास आश्वस्त करण्यात येते की दिनांक 15/10/2025 पासून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल याची लेखी हमी या पत्राद्वारे आम्ही देत आहे. तसेच टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा कसा कमी करता येईल याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच हेटवणे पाईपलाईन करून कामोठे विभागात येणारा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल.
थांबा, एक प्रश्न आहे सगळ्यांचा. एक प्रश्न आहे की कामोठेकरांच्या हक्काचं पाणी खारघरला वळवलं जातं, हे खरं आहे, कितपत खरं आहे आणि असं का होतं?
असं काही नाही आहे. जे 40 ml पाणी आहे आपल्याला कामोठ्यालाच येतं. ती एक वितरणाचा भाग आहे की बाबा त्या सिस्टीममध्ये आपल्याला पाणी कुठून देता येईल, कुठून घेता येईल, हे फक्त व्यवस्था आहे.
मी बोलतो याच्यावर एक विषय. आता साहेबांच्या परीनं जे काही सांगितलेलं आहे त्या पद्धतीत आम्ही आज सर्वांच्या वतीनं साहेबांचे आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानतो आणि ते यांचे. पण येणाऱ्या काळात ही परिस्थिती पुन्हा उद्भवली तर आम्ही असे गप्प बसून किंवा हे करणार नाही. आजही आम्ही याला टाला लॉक लावण्यासाठी आलो होतो. येणाऱ्या काळात पूर्ण नागरिकांच्या समवेत दुसऱ्यांदा आम्ही कोणताही लेखी किंवा असा अर्ज न घेता इथे बसून अमरण उपोषण जाहीर डिक्लेअर करू. त्याच्यानंतरही कोणतीही किंतु परंतु ही संभवणार नाही. येणाऱ्या काळात पुन्हा एकदा साहेबांना विनंती असणार, पूर्ण सिडकोला विनंती असणार की दिवाळीच्या ऐन वेळेवर कोणत्याही प्रकारची पाण्याची दुरावस्था किंवा लोकांना त्रास टंचाई भासवू नये ही विनंती करून थांबतो.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
भारत माता की जय.